गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात मोकाट जनावर व भटक्या कुत्र्यांनी हौदोस घातला आहे. भटकी कुत्री लहान मुलांचे लचके तोडत आहेत. यासह मोकाट जनावरांच्या झुंजींमध्ये दोन तरुणांचा मृत्यू देखील झाला आहे. तसेच आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत असून अनेक दुर्घटना देखील समोर आल्या आहेत. या सर्व गोष्टींवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच कारवाईसाठी आक्रमक झालेल्या शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी पुणे इंदोर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला आहे. या रास्ता रोकोमुळे पुणे इंदोर महामार्गाची वाहतूक सुमारे एक तास विस्कळीत झाली होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुमारे एक तास हा रास्ता रोको सुरू होता. यानंतर पोलीस व प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे.
या ठिकाणी नगरपालिकेच्या झोपलेल्या प्रशासनासाठी जाग आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. येवल्यामध्ये मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे यांच्यामुळे नागरिकांना अक्षरशः आपण जंगलात राहतो की काय असे वाटत आहे. आज दोन दिवसापूर्वी एका चिमुरडीला आठ आठ मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन गंभीर जखमी केलेला आहे. तिची प्रकृती चिंताजनक आहे. यापूर्वी मोकाट जनावरांमुळे दोन नागरिकांचे प्राण गमवावे लागलेले आहे दोन नागरिकांना. हे शासनाला प्रशासन, नगरपालिका प्रशासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं देऊन त्यांनी काही दखल घेतली नाही. त्याचप्रमाणे नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे कापले गेलेले आहे. नायलॉन मांजा विक्रेत्यांवर बी कारवाई होत नाही व वापरणाऱ्यांवर कारवाई होत नाही. या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहे. तसेच संतोष दे-, देशमुख यांची हत्या होऊन आता एक महिना उलटत आहे, तरी त्यांच्या मारेकऱ्यांना व त्यांच्या जे सह आरोपी आहे त्यांना या ठिकाणी अटक होत नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि पाणी प्रश्न सुद्धा येवल्यामध्ये गढूळ दूषित पाणी येतं, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. येवल्यात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. प्रशासन धि-, धीम्या गतीने कारवाई सुद्धा करीत नाही, लोकांना नागरिकांना उडवडीचे उत्तरं देत आहे. याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन ठिकाणी येवला नगरपालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी या रास्ता रोको आंदोलन करत आहोत.
झोपलेल्या प्रशासनाच्या विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.
येवल्यामध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट फार झालेला आहे, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे.
झोपलेलं प्रशासन म्हणजे नगरपालिकेच्या अतिरेकीमध्ये मोकाट जनावरे, कुत्रे, नायलॉन मांजा आणि प्रशासनाने जी का घाण कचरा करा साफ करायला पाहिजे असं प्रशासनाच्या वतीने कुठल्याही प्रकारचं काम ठोसपणे होत नाही.
मोकाट जनावरांमुळे दोन नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. परवाच्या दिवशी एका लहान चिमुरडीला आठ ते दहा कुत्र्यांनी अक्षरशः चावा घेऊन तिला गंभीर जखमी केले, वडीत फरफडत तिला नेलं. तिची प्रकृती चिंताजनक आहे. त्याचप्रमाणे नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे कापले गेले तरी ना नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई होत नाही.
आणि सतीश देशमुखांचा गेल्या एक महिन्यापूर्वी जो खून करण्यात आला आहे त्या आरोपीवर कुठल्या प्रकारची आत्तापर्यंत कारवाई शासनाने केली नाही.
त्याचप्रमाणे नगरपालिका प्रशासनाकडे दीड वर्षापासून प्रलंबित बांधकाम परवानग्या, बांधकाम कंप्लेशन, ते परवानग्या देत नाही, कंप्लेशन देत नाही, का देत नाही?
शासन हे प्रशासनाला दाबून नेऊन त्यांच्या कुठल्या प्रकारची चौकशी होत नाही.
त्यांना जाब विचारल्यावर ते उडवाउडवीचे उत्तरं देतात, आरेरावाची भाषा करतात. संतोष देशमुख हत्याकांडामध्ये सह आरोपींना अजून अटक होत नाही, याच्यातलं सत्य बाहेर अजून येत नाही.
त्यांच्या वतीने हे कांड दाबण्याचा कुठला तरी त्यांचा प्रयत्न असला पाहिजे, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
त्यासाठी ते बाहेर येण्यासाठी व प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
आमचे नेते पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन कुठल्याही आमच्या एकाही निवेदनावरती त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे आणि म्हणून हा रस्ता रोको करण्याची वेळ आमच्यावरती आली आहे. आमचे काही ठराविक मुद्दे जे नगरपालिका प्रशासनाच्या संदर्भातले असतील, गढूळ पाण्याच्या संदर्भातले असतील, लोकांना कंप्लिशनच्या संदर्भातले असतील, कुठलीच कामं प्रशासन या ठिकाणी करत नाही आहे. येवला हे सांस्कृतिक शहर आहे. आता संक्रांत ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केल्या जाते, पतंग उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो, परंतु त्याला देखील गालबोट या ठिकाणी लागतंय. कारण नायलॉन मांजा जो अनेक लोकांचा जीव घेण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अनेक लोकांना टाके पडलेले आहेत, अनेक लोक सिरियस झालेली आहे, परंतु प्रशासन या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका आणि उपजिल्हा रुग्णालय, ज्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठलाही फॅसिलिटीज त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे, ना वेळेवर मेडिसिन मिळतं, ना वेळेवर वेळेवर इंजेक्शन मिळतं, ना कुठले वॅक्सिन्स मिळतात, ना सिरम मिळतात. तीन दिवसापूर्वी ज्या चिमुकलीवर त्या ठिकाणी अटॅक झाला तर तिला ज्यावेळेस आम्ही उपजिल्हा रुग्णालयात घेऊन आलो त्यावेळेस ना आम्हाला ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली, ना एकशे आठ ना एकशे दोन, कुठलीच ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही झाली. त्यामुळे मला प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये त्या मुलीला सिव्हिलला पाठवावं लागलं. मग अशी जर परिस्थिती या तालुक्यामध्ये जर असेल तर याला जबाबदार प्रशासन आहे आणि याला जबाबदार इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. आणि आपण जर याच्यात जर काही सुधारणा जर नाही केली तर येत्या काळामध्ये आम्ही मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि याचे दुष्परिणाम जर काही झाले तर त्याला जबाबदार हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.